गावकरी बंधूंनो, जनसंवाद यात्रा ही 4 जिल्हा परिषदेमध्ये आतापर्यंत या जनसंवाद यात्रेचा प्रवास झाला आणि आज आपली 5वी जिल्हा परिषद, सुरुवातीला खंडाळी जिल्हा परिषद झाली, अंधोरी जिल्हा परिषद झाली, किनगाव जिल्हा परिषद झाली, त्यानंतर शिरूर ताजपूर जिल्हा परिषद झाली आणि आज सताळा जिल्हा परिषदमध्ये त्या ठिकाणी जनसंवाद यात्रा त्या ठिकाणी आलेली आहे. मध्ये निसर्गराजा खूपच बरसला आणि त्यामुळं 2 दिवस मला जनसंवाद यात्रेला स्थगिती थांबवावी लागली. जनसंवाद यात्रा आपल्याला प्रश्न पडला असेल की कशासाठी या जनसंवाद यात्रेचं आयोजन करण्यात आलं, तर मी आपल्याला या ठिकाणी सांगेन की मागच्या 5 वर्षापूर्वी या महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या, ज्यामध्ये जनतेने भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेला स्पष्ट कौल या ठिकाणी सरकार तयार बनवण्यासाठी दिलेला होता. पण आमच्यासोबत असणारा आमचा मित्रपक्ष शिवसेना, शिवसेनेचे उद्धवजी ठाकरे यांनी भारतीय जनता पार्टीसोबत त्या ठिकाणी गद्दारी केली आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत जाऊन त्यांनी त्या ठिकाणी सरकार स्थापन केलं. 3 वर्ष उद्धवजी ठाकरे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, पण पुन्हा शिवसेनेमध्ये फूट पडली आणि माननीय एकनाथरावजी शिंदे भारतीय जनता पार्टीसोबत आले आणि या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री झाले. तेव्हा या 2 वर्षाच्या काळात जी कामं या महायुतीच्या सरकारने या ठिकाणी केली त्यांचाही आलेख आपल्यासमोर मांडावा याही उद्देशाने ही जनयात्रा जनसंवाद यात्रेचे या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. म्हणून आपल्याला माहिती आहे की महायुतीच्या सरकारने खूप काही योजना अतिशय चांगल्या सामान्य कष्टकरी शेतकरी माणसाच्या हिताच्या योजना या महाराष्ट्रामध्ये राबवल्या. मग त्यामध्ये आपल्याला सगळ्याला जवळपास त्या योजना माहीत आहेत. परवा झालेला एक निर्णय, 2 फक्त योजना मी या ठिकाणी सांगतो. शेतकऱ्यांचं असणारं शेतीचं वीज बिल माफ करण्याचा ऐतिहासिक निर्णय या महायुतीच्या सरकारने या ठिकाणी घेतला. खरं तर ही शेतकऱ्यांची खूप जुनी मागणी होती की आमच्या शेतीचं बिल माफ करा आणि तो निर्णय या महायुतीच्या सरकारने या ठिकाणी घेतला. दुसरी असणारी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी योजना यापूर्वी मध्य प्रदेशमध्ये त्या ठिकाणी असणारे शिवराजसिंग चौहान हे मुख्यमंत्री असताना त्यांनी मध्य प्रदेशमध्ये ही योजना राबवली आणि त्याच धर्तीवर आमच्या भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी या योजनेचा अभ्यास करून कुठंतरी माता भगिनींना मदत व्हावी त्यांच्या स्वतःच्या कामासाठी म्हणून या ठिकाणी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आज 1 कोटी 40 लाख माता भगिनींच्या अकाउंटवर आज पैसे आलेले आहेत. आणखीनही काही माता भगिनींचे राहिलेले असतील, सप्टेंबरची ही महिनाभर ही मुदत आहे आणि त्यावेळेस त्यांच्या राहिलेल्या क्युरीज असतील, बँकेच्या अकाउंटमधलं डिलिंकिंग असेल, ते झाल्यानंतर ते पैसे त्यांच्या अकाउंटवर येणार आहेत. बंधूंनो, या ठिकाणी बोलत असताना या महाराष्ट्र सरकारनं, महायुतीच्या सरकारनं अतिशय चांगली कामं या ठिकाणी केली. आपल्या शेतकऱ्यांसाठी देखील 6,000 रुपयाचं पेन्शन केंद्राच्या दिल्लीच्या मोदीजी यांनी सुरू केलं आणि महाराष्ट्र सरकारने देखील त्याच धर्तीवर 6,000चं पेन्शन योजना महाराष्ट्र सरकारने आणली. आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या खात्यावरती पैसे पण आलेले असतील. या ठिकाणी बोलत असताना मी आपल्याला सांगेन की या 2 महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका या होऊ घातलेल्या आहेत आणि या विधानसभेला सामोरं जात असताना भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही या ठिकाणी तुमच्याशी हितगुज साधावं, तुमच्याशी संवाद साधावा या उद्देशानं देखील ही जनसंवाद यात्रा या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. बंधूंनो, भारतीय अहमदपूर विधानसभा ही भारतीय जनता पार्टीची विधानसभा आहे. या ठिकाणी पहिल्यांदा कैलासवासी भगवानरावजी नागरगोजे यांना हे 1995ला या मतदारसंघाचे आमदार कमळाच्या फुलावर झाले आणि त्यानंतर 99च्या निवडणुकीत अण्णांचा पराभव झाला, विनायकराव पाटील या ठिकाणचे आमदार झाले आणि 2004च्या निवडणुकीत पुन्हा या मतदारसंघामध्ये कमळ फुललं, माननीय बबनरावजी खंदाडे साहेब या ठिकाणी कमळाच्या चिन्हावर आमदार झाले. त्यानंतर झालेली 2009ची निवडणूक असेल, 9च्या निवडणुकीत खंदाडे साहेबांचा पराभव झाला आणि 14ची निवडणूक ज्या वेळेला आली त्यावेळेचा इतिहास मी आपल्याला या ठिकाणी मुद्दाम सांगणार आहे, कारण तरुण मंडळी या ठिकाणी आहेत ज्यांना त्यावेळेला मतदानही नसेल. 14च्या निवडणुकीमध्ये विनायकराव पाटील कोणत्या पक्षात होते? ते अगोदर काँग्रेसमध्ये होते. 14ला रासपमध्ये प्रवेश केला त्यांनी, कारण या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि रासपची युती होती आणि त्यांनी या ठिकाणी 2 महिने प्रचार देखील केला की मी रासपचं तिकीट आणणार आहे, इथं भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही नेत्याला तिकीट मिळणार नाही.
त्यावेळेला आम्ही दादा, मालक, आम्ही सगळे भारतीय जनता पार्टीच्या नेते मंडळींनी पक्षश्रेष्ठीकडे विनंती केली की हा भारतीय जनता पार्टीचा मतदारसंघ आहे आणि तुम्ही एक निश्चित स्वरूपात या ठिकाणी जो मतदार आहे तो भारतीय जनता पार्टीला मानणारा मतदार आहे. आणि म्हणून त्यावेळेला दादांना या ठिकाणी उमेदवारी भारतीय जनता पार्टीची 2014ला मिळाली. दादांचा थोड्या बहुत मताने त्यावेळेला पराभव झाला, पण त्यावेळेची परिस्थिती जर पाहिली तर दादा निवडून येतील अशी परिस्थिती होती. पण पैशाचा अमाप महापूर या मतदारसंघामध्ये त्यावेळेला वाहला आणि दादांचा त्यावेळेला त्यामध्ये पराभव झाला. परत 2019ची निवडणूक आली. प्रकाशराव आपण अण्णापासून या ठिकाणी काम करणारे कार्यकर्ते आहोत. ज्यावेळेला भगवानराव नागरगोजे अण्णा या ठिकाणी आमदार झाले प्रचाराला, त्यावेळेला मी प्रकाशरावकडे त्यावेळेला आलो, आप्पाही होते त्या काळात. आणि 2019च्या निवडणुकीमध्ये विनायकराव कुठं होते? विनायकराव पुन्हा अपक्ष आमदार झाले 14ला आणि 2019ला आमच्या भारतीय जनता पार्टीत आले. हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीचा असल्यामुळं आमच्या श्रेष्ठीने आणि त्यांनी रनिंग आमदार असल्यामुळं 2019ला त्यांना तिकीट या ठिकाणी दिलं. आणि 2019ची निवडणूक विनायकराव पाटील या कमळाच्या फुलावर लढले आणि आता 2024ला कुठे आहेत? 2-3 वर्ष आमच्या सोबत राहिले आणि आता तिकीट मिळत नाही, मालक जिल्हाध्यक्ष झाले की विनायकराव पाटलाच्या लक्षात आले की आता इथं काही आपलं खरं नाही आणि आज ते शरद पवार साहेबांच्या पक्षामध्ये आता त्या ठिकाणी गेलेले आहेत. म्हणजे दरवेळेस निवडणूक आली की नवीन पक्ष, नवीन चिन्ह घेऊन या मतदारसंघातील सामान्य भोळ्या कष्टकरी माणसाच्या समोर यायचं आणि त्यांना काहीतरी भुलथापा द्यायच्या आणि त्यांची मतं घ्यायची, अशा पद्धतीचं काम विनायकराव पाटलांचं आहे. दुसरे असणारे राष्ट्रवादीचे आमदार या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार म्हणत असताना आपण निश्चित स्वरूपात म्हणणार की या ठिकाणी महायुतीमध्ये असणारे तीन पक्ष, एक भारतीय जनता पार्टी, दुसरा शिवसेना आणि तिसरा राष्ट्रवादी पार्टी, अजित पवार गटांची राष्ट्रवादी. आणि या ठिकाणचे विद्यमान आमदार माननीय बाबासाहेब पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत. तेव्हा या मतदारसंघामध्ये एक चर्चा अशीही होती आहे की या ठिकाणचं तिकीट महायुतीच्या माध्यमातून बाबासाहेब पाटील आणणार आहेत. पण मी आपल्याला या ठिकाणी मुद्दाम या गोष्टीचा उल्लेख करणार आहे आणि त्यासाठी म्हणून देखील ही जनसंवाद यात्रा या ठिकाणी आम्ही अहमदपूर विधानसभेमध्ये काढलेली आहे. हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीचा आहे. हा पारंपरिक मतदारसंघ भारतीय जनता पार्टीच्या कमळाच्या फुलाचा आहे आणि म्हणून आम्ही सगळी नेते मंडळी पुन्हा पक्षश्रेष्ठीकडे जाऊ आणि पक्षश्रेष्ठीने आम्हाला सांगितलंय की तुम्ही लोकांमध्ये जा, आपण केलेल्या विकास कामाचा पाढा लोकांच्या समोर मांडा आणि त्यामुळे निश्चित स्वरूपात पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी कमळाच्या फुलावर या ठिकाणची विधानसभा लढणार आहोत, याची माहिती आपल्याला असावी म्हणून या जनसंवाद यात्रेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे.
तेव्हा निश्चित बंधूंना तुम्हाला विनंती करणार आहे, कारण त्या निवडणुकीच्या काळामध्ये प्रत्येक गावामध्ये उमेदवार जाईलच असं नाही आणि म्हणून आज वेळ आहे, आपल्याशी हितसंवाद साधावा या उद्देशाने आम्ही आपल्या गावामध्ये आलेलो आहोत. तेव्हा पुढच्या काळामध्ये आपण निश्चित स्वरूपात आमच्यासारख्या मालक दादा काम करणाऱ्या कार्यकर्त्याला या ठिकाणी या मतदारसंघामध्ये संधी द्या. निश्चित स्वरूपात आपण आम्हाला सगळ्यांना ओळखता. आजपर्यंत फक्त जनतेच्या कामासाठी म्हणून आम्ही या ठिकाणी काम करतोय. तेव्हा या ठिकाणच्या परिवर्तन घडवण्यासाठी भारतीय जनता पार्टीला येणाऱ्या निवडणुकीमध्ये संधी द्यावी ही विनंती करतो आणि अधिक न बोलता थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.